नमस्कार. भूमी रागिणी आणि पौर्णिमाला म्हणते, काय आहे ना, आता या घराची मालकीण मी आहे आणि या घरातल्या मेन चाव्या माझ्याकडे आहेत, त्यामुळे तुम्हाला मी जे सांगेन ते तुम्हाला करावंच लागेल. आता तुमच्याकडे दुसरा पर्याय नाही. तेव्हा पौर्णिमा बोलते, तू मला कितीही लादीपूस सांगितलंस तरीसुद्धा मी ही नोकराची कामं करणार नाही. तेवढ्यात रागिणी बोलते, आणि माझा तर प्रश्नच येत नाही, मी तर अजिबातच करणार नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, तुम्ही जर का या घरमालकाचं ऐकलं नाही तर तुम्हाला माहिती आहे काय होईल ते, कारण चाव्या माझ्याकडे आहेत आणि चाव्या माझ्याकडे आहेत म्हटल्यावरती अधिकारसुद्धा माझ्याकडेच आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे ते तुमचं तुम्ही ठरवा, पण तुम्हाला मात्र मी सांगितलेली सर्व कामं करावीच लागतील. तेव्हा मात्र रागिणी आणि पौर्णिमा चांगल्याच घाबरलेल्या असतात. त्यांना काय करावं तेच त्यांना सुचत नसतं. त्या खूपच अस्वस्थ असतात.